आज आपण तिखट लापशी बघणार आहोत. काही जण हिला दलिया म्हणतात. गव्हाची भरड काढून ही लापशी बनवली जाते. कोणी खिचडी बनवून खातं, खिचडी बनवून खाली तरी पोट भरतं याने. पौष्टिक असते ही, करायला सोपी आणि पटकन तयार होते ही. माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी रंजना, माझ्या अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण तिखट लापशी बघणार आहोत. इथे मी एक वाटी लापशी घेतले. इथे मी वाटाणे घेतलेत, एक कांदा कापून घेतलाय, टोमॅटो घेतले, गाजर घेतले, कोथिंबीर घेतले आणि चार ते पाच लसूण पाकळ्या घेतलेत. एक वाटी लापशीसाठी मी चार वाटी गरम पाणी करून घेतले. गरम पाणी लापशीमध्ये टाकायचं, लापशी छान होते. इथे मी कढई गरम करायला ठेवले. लापशी आपण भाजून घेऊया. तीन ते चार मिनिटंच लापशी भाजून घ्यायची, जास्त नाही भाजायची, नाहीतर करपेल ती. अशी लापशी आपण भाजून घेतली की लापशी मऊ आणि मोकळी होते, शिजायलाही मदत होते. घरामध्ये अशी लापशी असेल तर ती भाजून ठेवायची, खराब होत नाही. जेव्हा आपल्याला गोड लापशी किंवा तिखट लापशी बनवायची असेल तर ती पटकन बनवता येते, जास्त वेळ लागत नाही. लापशी आपली भाजून झाले, ती दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. दोन चमचे तेल टाकते. कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. चेचून घेतलेला लसूण टाकते, कढीपत्ता टाकते, अर्धा चमचा मोहरी टाकते. हे सगळं भाजून घ्यायचं आपण. भाज्या टाकून घेऊया. मी वाटाणे टाकून घेते. तुम्हाला तुमच्या काही आवडीच्या भाज्या टाकायच्या असेल तर तुम्ही त्या टाकू शकता. अर्धा चमचा धणे पावडर टाकते. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. हे एकत्र सगळं मिक्स करून घेऊया. अशी तिखट लापशी सकाळच्या नाश्त्याच्या वेळेला आपल्याला खायला होते. कधी जेवण करायचा कंटाळा आला तर याची मस्तपैकी खिचडी बनवून होते, छान लागते, चवदार लागते ही. ह्याच्यात आपण भाजलेली लापशी टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकूया. एकत्र सगळं मिक्स करून घेऊया हे.
इथे मी चार वाटी पाणी गरम करून घेतले, ते टाकूया. गरम पाणी टाकल्यावर लापशी कशी आपली सुटसुटीत आणि छान होते. एक चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची. उकळी आली की गॅस कमी करायचा. उकळी आले बघा लापशीला. आता गॅस कमी करून झाकण ठेवून एक सात ते आठ मिनटं लापशी शिजवून घ्यायची. दोन तीन मिनटं झालेत, झाकण उघडून बघते मी. एक चमचा लाल तिखट टाकते. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका. हे सगळं एकदम मिक्स करून घेऊया. झाकण ठेवून दोन तीन मिनटं वाफवून घ्यायची. दोन तीन मिनटं झालेत, झाकण उघडून बघूया. तिखट लापशी आपली तयार झाली आहे मस्तपैकी. अशी लापशी आपल्याला सकाळच्या नाश्त्याच्या वेळेला होते. खाल्ले की पोट भरल्यासारखं होतं आपलं, पोट भरतं याने. थोडीशी कोथिंबीर टाकूया. कधी आपल्याला स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तर अशी आपण खिचडी बनवूनही खाऊ शकतो. चवीला छान अशी लागते ही, पौष्टिक अशी लापशी आहे ही. तुम्ही करून बघा, फार वेळ लागत नाही याला. लापशी बघूया आपण शिजले का. हे बघा शिजले मस्तपैकी. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.